भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी कलमठच्या वतीने शाळा कलमठ बाजारपेठ शाळा कुंभारवाडी येथे केक कापून आणि विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून साजरा करण्यात आला. यावेळी भाजप युवा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, जिल्हा बँक संचालक प्रज्ञा ढवण, उपसरपंच दिनेश गौठणकर, ग्रामपंचायत सदस्य नितीन पवार, संतोष चव्हाण, अनुप वारंग, तेजस लोकरे, स्वाती नारकर, गुरु वर्देकर, सचिन खोचरे, श्रेयस चिंदरकर, बाबू नारकर, नजराणा शेख, समर्थ कोरगावकर, प्रवीण सावंत, शिक्षक वृंद उपस्थित होते.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express डिजिटल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.